नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज रोजी म्हणजेच दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लोकमतला आलेली बातमी आहे. जी मुले पोलीस होण्याचे स्वप्न पाहत होते त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. पोलीस भरती होणार आहे आणि जी भरती होणार आहे ती मेगा भरती होणार आहे, कारण इथे शंभर टक्के जागा या भरल्या जाणार आहेत. बघा, ही जी परीक्षा होणार आहे ती ओ एम आर ऑनलाईन प्रणालीद्वारे परीक्षा होणार आहे आणि शंभर टक्के जागा भरल्या जाणार आहेत. एकूण ज्या जागा आहेत त्या आहेत सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे भरली जाणार आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणात जागा भरण्यात येत आहेत. राज्याच्या पोलीस विभागात शिपाई संवर्गातील सतरा हजार चारशे एकाहत्तर जागाच्या भरतीला मान्यता मिळालेली आहे. पोलीस खात्यात शंभर टक्के पदभरतीला मान्यता देण्यात आलेली आहे. बघा, आजची सर्वात मोठी न्यूज. दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस या वर्षातील एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेरपर्यंत राज्याच्या पोलीस दलातील पोलीस शिपाई, बॅट्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई अशी एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती केली जाणार आहे. पोलीस शिपाई संवर्गातील ही रिक्त पदे भरतीसाठी राबविण्यात येणारी परीक्षा ऑनलाईन पद्धतीने तसेच ओ एम आर आधारित परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. या परीक्षेची जबाबदारी पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त, समादेशक व अन्य पोलीस प्राधिकारी यांच्याकडे असणार आहे. जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत आणि पोलीस होण्याचं स्वप्न बघत आहेत त्यांनी तयारीला लागा, चांगला अभ्यास करा आणि विद्यार्थी मित्रांनो, Dnyanoday या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. All the best.